सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान. मित्रांनो, आपल्या देशामध्ये आपले पंतप्रधान असतील, गृहमंत्री असतील किंवा संरक्षण मंत्री असतील, त्यांच्या पाठीमागे 40-40 ते 50-50 वाय दर्जाची सिक्युरिटी, झेड दर्जाची सिक्युरिटी यांच्यासाठी 40-40, 50-50 लोक गनमॅन म्हणून त्यांच्याबरोबर बॉडीगार्ड उभं राहतात. पण मला याची एक खंत वाटते की आपल्या देशामध्ये बहुजन समाजातील या लोकांसाठी जे शाळा आहेत, त्या शाळेमध्ये शिकवण्यासाठी शिक्षकसुद्धा नाहीत. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. अरे, तुम्ही कितीही मोठीपणा दाखवा, कितीही मोठ्या मोठ्या देशामध्ये जावा, 40-40 गनमॅन ठेवा तुमच्या सिक्युरिटीसाठी, पण तुमच्या त्या आमच्या बहुजन समाजातील मुलांना शाळा शिकवण्यासाठी शिक्षक नाहीत. हे आम्हाला कळतंय की तुमचा ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे, की आम्हाला समजतंय की बहुजन समाजाने शिकलं नाही पाहिजे ह्याच्यासाठी तुम्ही तरतुदी करताय. बहुजन समाजाने अशिक्षित राहावं, जेणेकरून त्यांच्या अशिक्षितपणाचा आम्हाला फायदा घेता येईल. आणि एक लक्षात घ्या, ज्याचं शिक्षण झालंय ना, तो प्रश्न विचारतो आणि तेच ह्या आत्ताच्या सरकारला नको आहे. त्यामुळे आपल्या प्रत्येक बहुजन समाजातील व्यक्तींनी आपापल्या मुलांना शिक्षित केल्याशिवाय, कारण बहुजन समाजाची हीच एक कमी आहे की आपल्या मुलांना शिक्षण घेऊ देत नाहीत, परिस्थितीमुळे असेल. अरे पण मला सांगा, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी हाल अपेष्टा, एवढा इतकं कष्ट करून त्यांनी 32 डिग्र्या मिळवल्या, आपण एक डिग्री मिळवू शकत नाही, त्याची लाज वाटली पाहिजे प्रत्येकाला. एवढंच सांगू इच्छितो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
रे बाबा साहब के सम्मान में अपना सर भी झुकाएंगे.